नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. 26 ऑगस्ट 2024 या रोजी गोकुळाष्टमी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीला आपण काही उपाय केल्याने आपल्या आयुष्यात आर्थिक परिस्थिती आपली खूप चांगली होते. तर त्या दिवशी काय उपाय करायचे हे आज आपण बघणार आहोत. भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी करावयाचे काही उपाय शास्त्रात सांगितले आहे. असे मानले जाते की या उपायाचे पालन केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते आणि आपल्या जीवनात आनंदी आनंद होतो. श्रीकृष्णाची विविध रूपे प्रेरणादायी आहेत. द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान विष्णूची श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला होता. यावेळी 26 ऑगस्ट 2024 रोजी जन्माष्टमी असून हा चौथा श्रावण सोमवार आहे. देशभरात मोठ्या थाटामाटात आपण साजरा करतो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचे बालस्वरूप असलेल्या बाळकृष्णाची पूजा केली जाते. या दिवशी लोक देवघराला सजवतात, तसे बाळकृष्णाचे आकर्षक असा शृंगार करतात आणि बाळकृष्णासाठी पाळणा सजवतात. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री झाला होता. यामुळे मध्यरात्री बाळकृष्णाचा जन्मसोहळा साजरा करतात. तसेच बाळकृष्णाला पंचामृताने स्नान देखील घालतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे पदार्थ म्हणजे 56 भोगचा नैवेद्य तयार करून त्याला सजवलेल्या पाळण्यात टाकले जाते. जन्माष्टमीच्या दिवशी करावयाचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत, जे केल्याने माणसाच्या आपल्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख संपत्ती येते. जाणून घ्या कृष्ण जन्माष्टमीला कोणते उपाय आपण करावेत. बाळकृष्णाला बासरी अर्पण करावी. भगवान श्रीकृष्णाला बासरी खूप आवडते, त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला चांदीची बासरी अर्पण करावी. यासोबतच कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मे प्रणत क्लेशनाथ नाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे मानले जाते की असे केल्याने जीवनातील सर्व दुःखे दूर होतात. विड्याचे पाने अर्पण करा. अनेक प्रयत्न करूनही आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला विड्याचे पाने अर्पण करावीत. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी त्या पानावर कुंकूने श्रीयंत्र लिहून पैशाच्या जागी ठेवावे. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते असे मानले जाते. शंखाने अभिषेक करावा. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला शंखाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारते आणि असे मानले जाते की आणि घरात आर्थिक सुबत्ता देखील येते. लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखर खूप आवडते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी आणि संपत्ती येते असे मानले जाते.
तर हे सर्व उपाय आपण करून बघावेत आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.
चार.